समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. खटाव माण तालुक्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रत्यक्ष भेटण्याबरोबर प्रसंगी जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अभय जगताप यांनी दिलाय. वडूज येथील राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ते इम्रान बागवान यांच्या अटकेच्या संदर्भात ते पत्रकारांशी बोलत होते. श्री जगताप म्हणाले, खटाव मानसह सोलापूर जिल्ह्यातील पोलीस प्रशासन मंत्र्यांच्या तालावर नाचत आहे. कोणत्याही अपराधाची खातरजमा न करता विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांवर जाणीवपूर्वक गुन्हे दाखल करण्याचे प्रमाण वाढले आहे. सातारा जिल्ह्यातील कार्यकर्त्यावर सोलापूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करून जाणीवपूर्वक नाहक त्रास दिला जात आहे. या माध्यमातून मंत्री महोदय विरोधकांमध्ये दहशत निर्माण करण्याबरोबर लोकशाही मूल्ये पायदळी तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या या कृतीने गृह मंत्रालयाची बदनामी होत आहे. ही बाब समक्ष भेटून गृहमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे. तर यापुढच्या काळात एखाद्या कार्यकर्त्याला पोलिसांमार्फत जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचा प्रयत्न झाल्यास प्रसंगी जेलभरो आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी श्री जगताप यांनी माण मतदारसंघात प्रस्थापिताविरोधात संघर्ष करणारी कार्यकर्त्यांची गावोगावी भक्कम फळी तयार करण्याचा मनोदयही बोलून दाखवला. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अभयसिंह जगताप यांच्या माध्यमातून वडूज येथे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. निरामय हॉस्पिटल वडूज येथे झालेल्या रक्तदान शिबिरास त्यांनी भेट दिली. यावेळी डॉक्टर प्रशांत गोडसे, माजी उपनगराध्यक्ष संदीप गोडसे, ज्येष्ठ नेते शशिकला देशमुख, तानाजीराव वायदंडे, विजयराव शेटे, व्यासदेव पवार, विकल्प गोडसे, अजित फडतरे, सुरेश गोडसे, शशिकांत देशमुख, राजेंद्र माने, हर्षल पवार, बाळासाहेब पाटील आदी उपस्थित होते.
शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त वडूज येथे रक्तदान शिबिरासाठी आलो असता आमचे मित्र इम्रान बागवान यांना भेटायला सुद्धा मी आलो. कारणही तसंच आहे. एका बाजूला आपण हा देश लोकशाही देश म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला सोशल मीडियातल्या काहीतरी पोस्टसाठी किंवा काही चुकीच्या गुन्ह्यांसाठी काही सामाजिक कार्यकर्त्यांना किंवा राजकीय पक्षात काम करत असणाऱ्या विरोधी पक्षातील युवकांना अटक करण्याचं सत्र या मान खटावमध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. हे सत्र ज्या मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा ज्यांच्या इच्छेसाठी चालू आहे ते करण्याची पोलीस डिपार्टमेंटची सुद्धा इच्छा नाही असं स्पष्टपणे जाणवतं. तरीही या मंत्र्यांच्या दबावापुढे पोलीस अधिकारी अनेक युवकांना खूप छोट्या कारणासाठी उचलून घेऊन जात आहेत. इम्रान बागवानला वडूजवरून उचलून नेलं सोलापूरच्या एल सी बीनं आणि जवळपास पाच दिवस जेलमध्ये ठेवलं. पोलीस यंत्रणा सुद्धा हतबल होती, परंतु मंत्र्यांच्या दबावापुढे त्यांना काही करता आलं नाही. हे असेच प्रकार सोलापूर जिल्हा आणि मान खटावमध्ये सुरू आहेत. या प्रकाराच्या विरोधात जनसामान्यामध्ये प्रचंड चीड आहे आणि या चिडीला कुठेतरी त्याचा हा दबावाचा फुगा फुटणार आहे. आणि त्या संदर्भात मी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना भेटून त्यांच्या कानावर सुद्धा हे घालणार आहे आणि माननीय गृहमंत्री साहेबांना सुद्धा एक पत्र देऊन त्यांच्या कानावर हा प्रकार घालणार आहे. कारण शेवटी गृहमंत्रालयाच्या अखत्यारीत हे पोलीस खातं येतं आणि या पोलीस खात्याकडून ज्या काही चुका होतील त्यासाठी गृहमंत्री जबाबदार असतात आणि एखाद्या मंत्र्याला खुश करण्यासाठी जर गृहमंत्रालय बदनाम होत असेल तर खऱ्या अर्थानं ती देवेंद्र फडणवीस साहेबांची विनाकारण होत असलेली बदनामी आहे. त्यामुळे त्यांच्या कानावर हे सर्व. आज बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस आज शरद पवार साहेबांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त शरद पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांना असं वाटलं की आपण मान खटावमध्ये वडूज या ठिकाणी एक रक्तदान शिबिर आयोजित करावं. त्या पद्धतीनं आम्ही वडूज या ठिकाणी त्याचबरोबर म्हसवड या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले. त्या रक्तदान शिबिरामध्ये अनेक रक्तदाते आज सध्या रक्त देत आहेत. या रक्तदान शिबिरासाठी शरद पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या वडूज नगरीतील सर्वच सहकाऱ्यांनी खूप योगदान दिलं आणि या सर्वांच्या मदतीमुळे हे रक्तदान शिबिर यशस्वी होऊ शकलेलं आहे. आणि मी आज सर्वांच्या वतीनं शरद पवार साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि साहेब आपण शतायुषी व्हा आणि असंच आमच्या सर्वांच्यावर आपला आशीर्वाद राहू द्या. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या प्रगतीमध्ये आपला नेहमीच योगदान राहिलेलं आहे, यापुढेही ते असंच चालू राहावं अशी मी ईश्वरचरणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि उद्या या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मान आणि खटावच्या शेतकऱ्यांना ज्या भारतातलं सगळ्यात मोठं जे कृषी प्रदर्शन आहे त्या किसान प्रदर्शनासाठी सुद्धा घेऊन जात आहोत. वडूज, दहिवडी आणि म्हसवड या ठिकाणावरून बसची व्यवस्था केलेली आहे, तर शेतकऱ्यांनी त्याचाही लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्वांना या ठिकाणी आपण उपस्थित आहे सर्वांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.